खूप वाट पाहिली या दिवसाची आणि मुलीचं घर अगदी पावलाच्या अंतरावर आहे आणि काही क्षणातच माझे लेक माझ्यासमोर असणार आहे. यापेक्षा आनंद दुसरा काहीच नाही. नमस्कार, मी शैला आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आता रात्रीचे वाजलेले आहेत साडेनऊ आणि आम्ही बसलेलो आहोत अहमदनगर रेल्वे स्टेशनवर आणि ही वाराणसी हुबळी रेल्वे आलेली आहे. तर ही रेल्वे ना अहमदनगर स्टेशनवरती दहा मिनिटाचा स्टॉप घेते, म्हणजे ती दहा मिनटं थांबते. आमच्या बॅगा आम्ही पटपट रेल्वेमध्ये ठेवल्या आणि गाडी चालू झाली आणि आम्ही आमचं सीट पकडलं. आजचा दिवस खूप खास आहे, कारण की मी नगरहून हुबळीला मुलीला भेटण्यासाठी जात आहे. तर माझा प्रवास, माझ्या भावना, प्रवासातले वेगवेगळे क्षण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आपण आनंदी प्रवासाला सुरुवात करूया. कधी रात्र संपले आणि दिवस उजाडला. सकाळचे साडेनऊ वाजले आणि आम्ही कर्नाटकमधल्या प्रसिद्ध हुबळी रेल्वे स्टेशनवरती पोहोचलो. आणि हे एक महत्त्वाचं रेल्वे जंक्शन आहे. हे स्वच्छ आणि गजबजलेलं ठिकाण आहे. इथून लोक निघतात, परततात, पण आज माझा मुक्काम हुबळीत आहे, कारण की मी माझ्या मुलीला भेटायला चाललेली आहे. स्टेशनच्या बाहेर आलो आहे आणि आता आम्ही गाडीने मुलीच्या घरी निघालेलो आहोत. आणि हे आहे हुबळी शहर. येथील रस्तेही अगदी स्वच्छ वाटत आहेत. थोडीफार गर्दी आहे, पण गडबड गोंधळ म्हणताल तर अजिबात नाही. सकाळची वेळ आहे आणि जास्त गरमी नाही किंवा जास्त थंडी नाही, प्रसन्न असं वातावरण आहे. लोक आपापल्या कामाला चाललेले आहेत आणि नुकतीच दुकानंसुद्धा उघडत आहेत. तर असं प्रसन्न वातावरण आहे. मुलीकडे जाणं येणं असल्यामुळे हे शहरसुद्धा अगदी जवळच वाटायला लागतं. या शहरामध्ये मुलगी आणि जावई नोकरीनिमित्ताने राहतात आणि रेल्वे स्टेशनवरून त्यांच्या घरी पोहोचण्यासाठी अवघे पंधरा ते वीसच मिनटं लागतात. तर आता त्यांच्या कॉलनीमध्ये आलेलो आहोत आणि अगदी हाकीच्या पावलाच्या अंतरावरती त्यांचं घर आहे. ज्या क्षणाची अगदी आतुरतेने वाट बघत होते ना, तो क्षण आता जवळ आलेला आहे आणि मुलीचं घर पण आलेलं आहे. इथले स्वच्छ रस्ते, भरपूर झाडं आणि सुंदर इमारती, तर परिसर अगदी खूप छान वाटतो. हवा सुद्धा खूप शुद्ध आहे. तर गाडीतून उतरलो आणि आणि आमच्या बॅगा घेऊन ये ना आम्ही वरती मुलीच्या घरी जायला निघालो. तर दरवाजाच्या बाहेर त्यांच्या नावाची सुंदरशी अशी पाटी लावलेली होती आणि ज्या क्षणाची वाट पाहत होतो ना तो क्षण आला. दार उघडलं आणि माझी लेक आम्हाला दिसली. अगदी खूप छान वाटलं. सगळ्या बॅगा वगैरे घरामध्ये ठेवल्या
है ना?
आणि आम्हाला पण तिने घरामध्ये बोलवलं आणि अगदी गळा भेटच घेतली.
बसा. मुलगी कितीही आनंदात आणि सुखात असली ना तरी तिला आईवडिलांची उणीव जाणवत असते.
तिला खूप आनंद झाला होता आणि आम्हालाही तिला खूप दिवसाची भेटण्याची इच्छा होती, तर ती मलाही भेटली आणि तिच्या वडिलांनाही भेटली.
ती आल्यावर मला भेटली, तिच्या वडिलांना भेटली.
तर विचारत होते किती दिवसांनी भेट झाली, तुम्ही खूप दिवसांनी आले भेटायला, लवकर का नाही आले?
तुम्ही नाही भेटणार का मला?
गणू कसा लपून बसला, इकडे बघ वरती.
आडवा धर, आडवा.
ए गणू, जाऊ दे, नको घाबरेल त्यांना.
हा गणू आहे आणि आम्ही नवीन असल्यामुळे तो आम्हाला बघून आहे ना जरा गोंधळला
<laughs>
कसं लपतोय.
आणि इकडे या रूममध्ये येऊन लपून बसला.
शेवया तू म्हणली हाय, मग म्हणलं शेवया नंतर देईन मला, अंताची आहे ना लई जा हे झालं पिशव्या ते
हम्म, जाऊ दे थोड्याशा काय आहेत खिरीपुरत्या.
करून आणल्यात मी.
आम्ही खीरच करतो, बाकी काय.
दादा मग ती मोठी बॅग की नको घेऊ म्हणलेले, मोठं भर त्याच्यातून घेतलं.
हम्म, लसूण बरं झाला आणला थोडा तरी, माझं आत्ताचं काम चालू होऊन जाईल.
दोन जुड्या आणल्यात, काही सुट्टा आणलाय, काही ते गळीचा असतो ना ते आणलं.
कारण तो पहिला पहिला खराब व्हायला लागलाय, ते पाकळ्या हे झाल्या. दुसरा ब्रश देऊ का?
तू किती स्वच्छ आवरले बाई,
असंच असतं रोज. मी फक्त झाडून घेतलंय सकाळी, बाकी काही नाही.
एकदम स्वच्छ.
आम्ही दात वगैरे घासले, फ्रेश झालो आणि मग मुलीने आमच्यासाठी कॉफी बनवली. आम्ही कॉफी पेलो आणि थोड्याफार गप्पा पण मारल्या.
चला हो, तुला नाही घ्यायची? तुला घ्या हो कॉफी.
मुलगी एकटीच
लई दिली मला कॉफी दुसरी.
मुलगी एकटीच
काही नाही घे.
तू घे ना.
घरी आहे आणि जावई ऑफिसला गेलेले आहेत. तर ती म्हणत होती की एक दोन वाजेपर्यंत येतील.
याच्यात वाटण का कोणाला गोळ्या आहेत?
पोळ्यांसाठीच ठेवलंय मी, मग लेकच तरी पसारा दिसतो ना गं.
आमचे सर्वांचे जेवण उरकले आणि मग मुलगी म्हटली चला आपण थोडंसं बाहेर जाऊ. तर जेवण उरकल्यानंतर आम्ही दोघी बाहेर गेलो आणि तिने आहे ना या पोलर बिअर या आईस्क्रीम कॅफेमध्ये घेऊन गेली. तर ती म्हटली आपण आहे ना आईस्क्रीम घेऊ. तर तिथे खूप छान छान वेगवेगळ्या फ्लेवरच्या आईस्क्रीम होत्या. त्या कोणती आईस्क्रीम घ्यायची मला विचारत होती, तर म्हटलं तुझ्या मनाने तुला जे आवडेल ती घे.
Fruit, jaggery, pista nut, red velvet, toffee, पान. तुला जो आवडेल तो सांग ना. हे पण बघ किती छान आहे सौंदर्य त्याचं पण. ते एक जॅगरी घेते, जॅक फ्रूटचा घेते आणि
एवढे घेते
आपल्या तिघांना तीन, प्रदीपला एक चार, ड्रायव्हरला एक देते तो बिच. अलग अलग कर रहा है ना? हाँ, अलग अलग एक.
छान छान असे आईस्क्रीमचे पोस्टर लावले होते. बघता क्षणी खायची इच्छा होत होती. हे त्यांचं सिम्बॉल आहे, खूप छान असं सिम्बॉल आहे. वेगवेगळे फ्लेवर, वेगवेगळे कलर, अशा वेगवेगळे आईस्क्रीमचे पोस्टर लावलेले होते. तर कॅफे पण खूप मोठं होतं. आम्ही आईस्क्रीम तिथं कॅफेमध्ये नाही खाल्ली, घरी घेतली. घरी पार्सल घेतलं, म्हटलं सर्वजण बरोबरच खाऊ आणि आम्ही घरी आलो.
आलो आपण आता जवळच. मुलीने दरवाजा उघडला, आम्ही आतमध्ये आलो आणि सर्वांनी मिळून आईस्क्रीम एन्जॉय केली. तर खूप छान होते आईस्क्रीम. वेगवेगळ्या फ्लेवरचे वेगवेगळे आईस्क्रीम आणल्या होत्या. आईस्क्रीम वगैरे संपवले आणि मग आम्ही एक दोन तीन तास आराम केला, कारण की रात्री ना रेल्वेच्या प्रवासामध्ये आमची चांगली झोप झालेली नव्हती, तर आम्ही चांगली झोप घेतली.
बसा.
आता व्हिडिओची एंडिंग करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.